ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महादेव दबडे यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटाला रामराम. आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत भाजपात जाहीर प्रवेश. मिरज विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना मोठा धक्का बसला असून मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाची साथ सोडत भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. हा पक्षप्रवेश माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला.
या पक्षप्रवेशावेळी टाकळी व बोलवाड येथील माजी पंचायत समिती सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महादेव दबडे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केल्यामुळे मिरज विधानसभा मतदारसंघात भाजपची ताकद अधिक बळकट झाली आहे. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना आमदार डॉक्टर सुरेश खाडे म्हणाले, भारतीय जनता पक्ष हा देशातील सर्वात मोठा पक्ष आहे. आम्ही केलेली विकास कामे आणि जनतेशी असलेला थेट संवाद पाहून इतर पक्षातील नेते, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात भाजपात प्रवेश करत आहेत. पक्षात येणाऱ्या प्रत्येकाचे मनापासून स्वागत आहे. पुढे बोलताना त्यांनी स्पष्ट केलं की पक्षातील नेता असो वा कार्यकर्ता, प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्याची जबाबदारी माझी आहे. ज्यांना काही समस्या किंवा अडचणी असतील त्यांनी थेट वैयक्तिक मला फोन करून संपर्क साधावा. त्यांच्या शंका व प्रश्नांचे निराकरण केलं जाईल. या पक्षप्रवेशामुळे मिरज विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे दिसत असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपासाठी हा प्रवेश महत्त्वपूर्ण मानला जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
वाघमारे. आता सुरेशभाऊ आमदार खाडे यांच्या ह्याच्यातून पक्षप्रवेश केला आहे भाजपमध्ये. जो पक्ष आपला विचार करतोय त्या बाजूनं आपलं मतदान देणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यासाठी आपण भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. भाजपनं बघितलं तर लहान मुलापासून ते मोठ्या मोठ्या म्हाताऱ्या वयोवृद्धापर्यंत आपल्याला सुविधा दिलेल्या आहेत. जसं असेल की सुकन्या योजना, लाडकी बहीण योजना, या सगळ्या योजना राबवलेल्या आहेत. त्यामुळे आपण आपलं मत हे जो आपला विचार करतो त्या पक्षाला देणं गरजेचं आहे. त्यासाठी भाजप प्रवेश केलेला आहे. तुम्हीही भाजपला मत द्या.
या गटाचा सर्वांगीण विकास करायच्या उद्देशानं आम्ही सर्व म्हैसाळ गटातील टाकळी, बोलवाड, वड्डी, म्हैसाळ येथील सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी आणि आमच्या म्हैसाळ गटाच्या उमेदवार नीलम दबडे यांच्यासह आम्ही आज भारतीय जनता पार्टीमध्ये डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही आज पक्षप्रवेश केलेला आहे.
राष्ट्रवादी महत्वाचं.
भाऊंचे केलेला आतापर्यंत तालुक्यात भाऊंचा विकास कामाचा काम केलेला आहे. त्या कामावर विश्वास ठेवून आम्ही पक्षप्रवेश केलेला आहे.
ते आमदार भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही भाजप पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि भाजप जनतेच्या विकासासाठी भाजप सत्ता हीच आमच्या म्हणजे भाजप सत्ता हीच जनतेच्या विकासाची भाजपची सत्ता हीच महत्त्वाची आहे, त्यामुळे आम्ही या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
आपल्या मिरजमधून राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना ह्या पक्षातून आज शेकडो कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनतामध्ये प्रवेश केला. त्यामध्ये राष्ट्रवादीचे जे प्रमुख होते अजित गटाचे मिरज विधानसभा प्रमुख होते ते आमचे महादेव दबडे, त्यांच्या नीलम महादेव दबडे त्यांच्या सौ मोहिनी प्रमोद वाघमारे, प्रमोद राजाराम वाघमारे, राजेंद्र गाडेकर, विमल वाघमारे ग्रामपंचायत सदस्य टाकळी, सद्दाम मुल्ला काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, ऐसाय सौदागर काँग्रेसचे आहेत, दिनेश माने, प्रतीक गाडेकर, अभिजित पाटील माजी उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य टाकळी, विठ्ठल झेंडे, सतीश दबडे शिवसेना उबाठा गट पदाधिकारी आहेत ते, माजी सरपंच संगाप्पा अण्णा लोखंडे टाकळी यांनी आज इथं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. दुसरं बोलवाडचे काही सदस्यांनी इथं आपल्याकडं प्रवेश केला आहे. प्रवीण कांबळे ग्रामपंचायत सदस्य, शैनाज हवलदार ग्रामपंचायत सदस्य, नितीन कांबळे माजी सदस्य, रफिक शेख माजी सदस्य, सुजाता कांबळे बचत गट सचिव, सचिन खोत, अल्लाबद्ध हवलदार, नितीन साठे, उदय कांबळे, दीपक कांबळे, प्रदीप कांबळे, अमोल कांबळे ह्या सर्व नेते मंडळींनी कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यांचे हे ठराविक नाव आहेत, पण यांच्या मागे शेकडो कार्यकर्त्यांनीही आज प्रवेश केला असं मी जाहीर करतो. त्यांचाही प्रवेश झाला असं मी जाहीर करतो. आणि जे सदस्य आज आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्यांना मी आश्वासित करू इच्छितो की तुम्ही बिनधास्त राहा, पक्ष तुम्हाला मान सन्मान इज्जत आणि जे काही विकासाला तुम्हाला लागेल त्यासाठी हा पक्ष आणि हा विधानसभेचा आमदार सुरेश भाऊ खाडे हा कटिबद्ध राहील, एवढंच मी त्यांना आश्वासित करतो. आणि आलेल्या सर्व सदस्यांना मी शुभेच्छा देतो. आज मी त्यांना हेच केलं त्या जिल्हा परिषद निवडणूक लागलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी जे उमेदवार आपल्याला पक्ष देईल, कमळ देईल, त्या कमळाला आपण मोठ्या संख्येनं साती साती गट आणि 14 पंचायत समित्या यामध्ये आपल्याला सगळ्यांना मतदान करून विजयी करायचं आहे. आपण ते विजयी कराल असा विश्वास मला वाटतो. त्या दृष्टिकोनातून ह्या पक्षप्रवेशचा कार्यक्रम संपलेला आहे आणि निश्चितच पुढं जिल्हा परिषद माध्यमातून आम्ही सर्व नियोजनबद्ध कारभार करून या सातही गट आम्ही जिंकू असा मला विश्वास वाटतो. ती ताकद आहेच. आज जर महाराष्ट्रामधले निकाल बघितले महानगरपालिकेचे तर ही पक्षाची ताकद आहे.
त्यामुळं माझा पक्ष मोठा होता, त्याचा पक्ष मोठा होता, पण आज भाजप सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा पक्ष झाला. आज सांगली मिरज महानगरपालिकेमध्ये सगळे पक्षांची जर टोटल मारली तर तेवढीच पक्षाची टोटल आमच्या भाजपची होते. त्यामुळे भाजप पक्ष मोठाच आहे. त्या दृष्टिकोनातून आज 26 महानगरपालिकेमध्ये भाजपचे महापौर होत आहेत, 3 फक्त वेगळ्या पक्षाचे होत आहेत. हा मोठा अभिमान आहे आणि त्याबद्दल देवेंद्र भाऊंनी जे कष्ट केले, जो प्लॅन केला, डिझाईन केला, त्याबद्दल देवेंद्र भाऊ आपले मुख्यमंत्री त्यांना धन्यवाद आणि त्यांचे मी आभार मानतो.